नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण अशी आगळी वेगळी भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर या भाजीला चिगळची भाजी किंवा बारीक घोळची भाजी अशी अनेक वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी ही पौष्टिक अनेक असे विटामिन्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे गुणधर्म असलेली ही भाजी आपणाला मार्केटमध्ये सहज पावसाळ्यात उपलब्ध होते. तर ही भाजी कशी निवडायची व कशी करायची ते आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझं नवीन चॅनल आहे. तर अशा पद्धतीने हे भाजी घ्यायची आणि त्याच्या ज्या मुळ्या असतात त्या आपण तोडून छान साफ करून घ्यायचं आणि एकदम अशी बारीक आपल्याला कापून घ्यायची आणि छान अशी धुवून घ्यायची. चांगल्या पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घ्यायची, जेणेकरून हे जास्त मातीमध्ये उगवलेली असते, माती वाळू जास्त प्रमाणात लागलेली असते, त्यामुळे छान असं आपल्याला धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण हे घोळची भाजी अशा पद्धतीने कापून घेते. चला तर मग भाजी करायला घेऊ. तर इथं मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला जिरं आणि एक कांदा घेतलेला आहे छोटा, तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथं तर मी मिरचीची पेस्ट केलेली आहे, थोडी जाडसरच मिरचीचा ठेचा जसा म्हणतो आपण तसं मी हे करून घेतलेलं आहे. या भाजीमध्ये थोडंसं मिरचीही जास्त टाका, ही भाजी थोडीशी आंबटसर लागते. आणि थोडंसं लसणाची पेस्ट टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळद टाकून घेतलेली आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून आपण जी भाजी धुवून ठेवलेली होती घोळची ती ह्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर खूप मस्त भाकरीसोबत चपातीसोबत ही भाजी लागते. तुम्ही मार्केटमध्ये जर गेलात तुम्हाला ही भाजी दिसली नक्की एकदा आणा. अनेक प्रकारचे ह्यामध्ये औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे पावसाळ्यात आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मुलांना किंवा आपण स्वतः चांगल्या प्रकारे खाल्लं पाहिजे. तर अशा पद्धतीनं तेलामध्ये 2-3 मिनटं परतून घ्यायची आहे. ह्या भाजीत पाणी वगैरे टाकायचं नाही. जर तुम्हाला ह्या स्टेजला थोडीशी मुगाची डाळ भिजवलेली टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. डाळ टाकूनसुद्धा, पण मी डाळ टाकलेलं नाही. इथं मी शेंगदाण्याचा कूट टाकून ही भाजी करून दाखवलेली आहे. तर बघा, एक वाफ काढून घ्यायची, छान असं तेलावर परतून घ्यायचं आणि जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचं. 2 मिनटं मिक्स करून छान झाकण लावून आपल्याला ही भाजी अशाच पद्धतीने मस्त मिक्स करून शिजून घ्यायची. अशी ही आपली झटपट घोळची किंवा चिगळची भाजी असे अनेक वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी औषधी गुणधर्म असलेली ही वेगळी भाजी किंवा भाजीची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि बाजारात मार्केटमध्ये तुम्हाला ही भाजी दिसली तर एकदा नक्की आणून खाऊन बघा, खूप मस्त थोडीशी आंबटसर चवीला असते. त्यासाठी ह्या पद्धतीनं करून बघा झटपट होणारी रेसिपी. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळून जाईल. असाच व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.